छत्रपती शिवाजी महाराज की
एक मराठा, एक मराठा. दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे उद्या हिंगोलीच्या दौऱ्यावर येणार आहेत. उद्या सोमवार दिनांक 11 रोजी औंढा नागनाथ तालुक्यातला येळेगाव सोळंके या ठिकाणी संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आलं आहे. सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उद्या उपस्थित राहणार आहे. आज मी या सभास्थळी आहे. या सभास्थळी अनेक मराठा समाज बांधव माझ्यासोबत आहेत. एकंदरीतच त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. नेमके कशा पद्धतीने या बैठकीचं आयोजन केलेलं आहे, काय नियोजन आहे उद्याचं, काय सांगाल?
उद्या सायंकाळी 6 वाजता मनोजदादा यांची संवाद बैठक आयोजित केलेली आहे. तरी अंदाजे 25 ते 30 हजार मराठा बांधव येणार आहे.
एकंदरीतच अजूनही काही मराठा समाज बांधव माझ्यासोबत आहेत. या ठिकाणी भव्य असं या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 25 ते 30 हजार समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची भावना देखील या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी व्यक्त केलेली आहे. कशा पद्धतीनं उद्याचं या सभेचं नियोजन असणार आहे, किती वाजता या ठिकाणी सभा होणार आहे आणि काय रूपरेषा असणार आहे कार्यक्रमात?
सन्माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आमच्या येळेगाव नगरीमध्ये आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि मनोजदादाचा हिंगोली दौरा हा फक्त संवाद बैठक म्हणून होता, तर आम्ही अंदाज काढला होता संवाद बैठकीसाठी आम्ही नियोजन करत असताना आमच्या लक्षात आलं की हा बैठकीचं रूपांतर नक्कीच सभेमध्ये होईल. त्या अनुषंगानं आम्ही बैठकीचं रूपांतर सभेमध्ये करण्यासाठी आम्ही आयोजन केलेलं आहे. एक 10 एकरचा परिसर आम्ही स्वच्छ केला आहे, बॅरिगेटिंग लावली, स्टेज उभारलं आहे, पार्किंगची सुद्धा 2 एकरमध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे कमीत कमी 30 ते 35 हजार लोक या संवाद बैठकीला येतील.
किती वाजता ही सभा होईल अंदाजित आणि दादांचा दौरा कशा पद्धतीने असणार आहे, या ठिकाणी किती वाजता पोहोचतील?
दादांचं 11 तारखेला बाराशिव दर्शन आहे मारुतीचं, त्याच्यानंतर औंढा नागनाथ दर्शन आहे आणि त्याच्यानंतर सायंकाळी 6 ते 8च्या दरम्यान दादा येळेगाव नगरीमध्ये आगमन होईल अशी आम्हाला आशा आहे. त्यानंतर दादाचं इथलची सभा बैठक आटोपल्याच्या नंतर दादा वसमतकडे मार्गस्थ होतील.
एकंदरीतच जे सरकारने 10%चं जे काही आरक्षण दिलं होतं त्या संदर्भात आपण समाधानी आहेत का? काय सांगाल, काय भावना?
सर, आम्ही या सरकारने 10% जे आरक्षण दिलेलं आहे त्यामध्ये मराठा समाज बांधव अजिबात समाधानी नाही आहे. म्हणूनच मराठा बांधवांतर्फे किंवा मराठा समाजातर्फे आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा संवाद दौरा चालू केला आहे आणि उद्या संध्याकाळी 6 वाजता हा येळेगाव नगरीमध्ये भव्य दिव्य असा संवाद बैठकीचा दौरा चालू होईल. आणि या संवाद बैठकीसाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संवाद बैठकीसाठी मी पंचक्रोशीतील आणि संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील अवघ्या महाराष्ट्रातील जनतेला आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येने या संवाद बैठकीसाठी उपस्थित राहावं आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे पाठबळ वाढवावं आणि मराठा समाजाची ताकद वाढवावी एवढीच मी इच्छा व्यक्त करतो.
मराठा समाजाची ताकद वाढवावी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहावं अशी भावना देखील या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी व्यक्त केलेली आहे. काय आहेत भावना दादा, कशा पद्धतीनं हा नियोजन दौरा असणार आहे, बैठकीच्या अनुषंगाने काय चर्चा होणार आहे, काय माहिती आहे आपल्याला?
आम्हाला या सरकारने जे काही 10% आरक्षण दिलेलं आहे त्या 10%वर आम्ही समाधानी नाही. खरं तर या सरकारने आमची फार फसवणूक केलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेला मुंबईला निघाले होते त्यावेळेला खुद्द माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी आम्हाला सगळे सोयरेचा अध्यादेश दिला होता. विशेष अधिवेशन बोलून सुद्धा त्या अधिवेशनात त्यांनी या मुद्द्याचा विचार सुद्धा केला नाही आणि आम्हाला फसवं 10% आरक्षण दिले. या अगोदर सुद्धा आम्ही या आरक्षणाचा फायदा म्हणजे आम्हाला दिलं होतं 13% आणि 16% हे मात्र कायद्यात कुठेही बसत नाही याची आम्हाला जाणीव आहे आणि सरकारला सुद्धा जाणीव आहे. पण जाणून बुजून मराठ्याचा कुठेतरी अपमान करायचा, मराठ्यांना कुठेतरी कमी समजायचं हे सरकारचं षडयंत्र आहे. म्हणून आमचे मराठा योद्धा, आमच्या मराठा समाजाचं अस्तित्व असलेले मनोज जरांगे पाटील हे उद्या येळेगाव नगरीत येणार आहेत आणि आम्ही त्यांचं भव्य असं स्वागत करणार आहोत. या ठिकाणी येळेगाव नगरीत जरी त्यांचा संवाद दौरा, संवाद बैठक असेल तरी याचं आयोजन आम्ही संपूर्ण येळेगाव सोळंके सर्कल मार्फत करत आहोत. या ठिकाणी जवळपास 13 ते 14 गावांचा समावेश या संवाद बैठकीसाठी असणार आहे आणि आताच आमच्या मराठा बांधवांनी सांगितल्याप्रमाणे 30 ते 35 हजार मराठा बांधव या ठिकाणी जमणार आहेत आणि याची आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे. आणि या ठिकाणी जवळपास 200 स्वयंसेवक निर्माण केलेले आहेत आम्ही आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण सुरक्षा आम्ही आमचीच करू. जरी आम्हाला प्रशासनाने पोलीस यंत्रणा नाही जरी पुरवली तरी आम्ही सक्षम आहोत, कारण आतापर्यंत या सरकारने पाहिलेलं आहे आम्ही लाखो नाही तर कोटीने एकत्र आलो, पण आमच्याकडून कुठेही असा गैरप्रकार होत नाही, आम्ही कुठेही आक्षेपार्ह बोलत नाही. म्हणून या सरकारला एक आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आता तुम्ही आमचा अंत पाहू नका, कारण ज्यावेळेला मनोजदादा जरांगे पाटलांनी आम्हाला आजपर्यंत शांत राहा शांत राहा असं सांगितलेलं आहे, पण ज्यावेळेला एखाद्या गोष्टीचा उद्रेक होतो, ज्यावेळेला एखाद्या माणसाचा संयम सुटतो त्यावेळेला सरकारला हे आमच्या दादांनी सांगितले, कारण आम्ही ते बोलू शकणार नाहीत. म्हणून दादांनी सांगितलं की हे सरकारला परवडणार नाही, कृपया आमच्या सर्व समाजाच्या भावना समजून सरकारने आम्हाला तात्काळ OBC मध्ये आरक्षण द्यावं ही आमची सरकारला एक विनंती आहे.
एकंदरीतच उद्या जी सभा होणार आहे, जी बैठक होणार आहे, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येळेगाव सोळंके या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. संध्याकाळचे 6च्या दरम्यानची, 6 ते 7च्या दरम्यानची या बैठकीची वेळ आहे. या ठिकाणी मनोज दादा जरांगे या सभास्थळी या ठिकाणाहून 30 ते 35 हजार मराठा समाज बांधवांना संबोधित करणार आहेत आणि या ठिकाणी उद्या बैठकीच्या दरम्यान मराठा समाज बांधवांना कुठलं आव्हान करणार, या ठिकाणी कुठला संदेश देणार हेच पाहावं लागणार आहे. माझे सहकारी भगवान उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.
एक मराठा, एक मराठा.